एकता आंदोलन पक्षाचा शिर्डीत मेळावा पार पडला एकता आंदोलन पक्षाचा महाराष्ट्र राज्यव्यापी मेळावा येथे पार पडला राज्यभरातून कार्यकर्ते मोठ्या संख्येने या मेळाव्याला उपस्थित होते राष्ट्रीय अध्यक्ष रामसिमजी बावरी प्रदेशाध्यक्ष सुदर्शन शितोळे महाराष्ट्र राज्य मंडळ संतोष जगताप प्रदेश सरचिटणीस दीपक ढवळे यांच्यासह राज्यभरातून आलेले पदाधिकारी उपस्थित होते दीप प्रज्वलन करून मेळाव्याला सुरुवात करण्यात आली सकाळच्या सत्रामध्ये वेगवेगळ्या विषयांवर चर्चा झाली त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये स्नेहभोजन झाल्यानंतर राज्यभरातील कार्यकारणी जाहीर करण्यात आली यावेळी स्थानिक स्वराज्य निवडणुका आम्ही स्वबळावर लढणार असल्याचा नारा यावेळी या मेळाव्यातून देण्यात आला महायुती व महाविकास आघाडीने स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्हाला जर योग्य जागा मिळाल्या तर आम्ही युती करण्याचा विचार करू असल्याचं प्रदेशाध्यक्ष सुदर्शन शेतोळे यांनी म्हटले आहे काय नेमकं मेळावा घेण्यात आलेला आहे काय आपली संकल्पना आहे काय सांगू या ठिकाणी हिंदू एकता आंदोलन पक्ष महाराष्ट्र राज्याच्या वतीने रामसिंगजी बावरी राष्ट्रीय अध्यक्ष आहेत मी सुदर्शन अण्णा शेतोळे राज्याचा प्रदेश अध्यक्ष हिंदू एकता आंदोलन पक्ष राज्याच्या येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत स्वबळावर लढवणार आहोत काही राज्यातील नवीन कार्यकर्णी या ठिकाणी आम्ही घोषित आहेत आहे एक सात आठ जिल्ह्यातून कार्यकर्ते ह्या उपस्थित राहिलेला आहे आणि येणाऱ्या स्वराज संस्थेच्या निवडणुका हिंदुएक्तांत पक्ष स्वभराव या ठिकाणी लढून आहोत ज्या ठिकाणी भाजपचं अधिवेशन काही सहा महिन्यापूर्वी शिर्डी मतदारसंघात झालं बाबांच्या दरबारात तिथंच त्या ठिकाणी राष्ट्रवादीचं मी अधिवेशन शिर्डीमध्येच घोषित केलं होतं म्हणून आम्हीसुद्धा एकता पक्षाचं राज्याच्या वतीनं जे आमचं शिबिर आहे ते शिर्डीमध्येच ठेवलेलं आहे कारण बाबांच्या आशीर्वादामुळं की राज्यात पक्षाची बांधणी फार मोठी होत असती पण या ठिकाणी हिंदू व्यक्तांनोंद पक्षाचं आम्ही अधिवेशन शिर्डीमध्ये घेतलेलं आहे या ठिकाणी धुळा नगर पुना सांगली जळगाव तुमचे कोल्हापूर नाशिक अमळनेर सोलापूर नांदेड या जिल्ह्यातून पदाधिकारी या ठिकाणी मेळाव्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत या ठिकाणी राज्यातल्या हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या नवीन निवडणुका या ठिकाणी आम्ही घोषित करत आहोत कारण प्रत्येक पाच वर्ष हे आम्ही हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या निवडी जाहीर करत असतो त्याप्रमाणे आम्ही राज्यातल्या व जिल्ह्यातल्या नवीन हिंदू एक्ता पक्षाची कार्य करण्याची निवड या ठिकाणी शिर्डीमध्ये ठेवण्यात आलेली आहे आता स्वराज्य संस्थेची निवडणुका सुरू होणार आहे मात्र जर महायुती किंवा मा मग महाविकास आघाडीने जर आपल्याला बोलवलं त्यांच्यासोबत तर आपण ती साथ देणार आहे आम्ही शक्यतो हिंदू एकता पक्षाच्या वतीने राज्यातल्या होणाऱ्या संस्था स्थानिक संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढवणार आहोत परंतु ज्या इतर पक्षाचे महा मागा शिव भाजप असतील राष्ट्रवादी आसन किंवा शिवसेना असतील या सगळ्यांना आमचे आचार विचार जर पटले आणि त्यांनी आमच्याशी विचाराशी सहमत झाले तर आम्ही त्यांच्याबरोबर युती करण्यास तयार आहोत परंतु आमचे दोहे धरणं पटले पाहिजे विधानसभेमध्ये पटले होते विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये या ठिकाणी आम्ही एक हिंदू मताचं विभाजन होऊ नये भाजप शिवसेनेचं राष्ट्रीय सरकार यावं म्हणून या ठिकाणी आम्ही काही ठिकाणी उमेदवार उभे केले होते हिंदू व्यक्त्याच्या होतेनी परंतु हिंदू मताचं विभाजन हो होऊ नये म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांना पाठिंबा दिला मी स्वतः शिर्डी मतदारसंघातून मी प्रदेशाध्यक्ष सुदूर्श अन्ना हे उमेदवार मी होतो परंतु विखे पाटलांच्या शब्दामुळं आणि विखे पाटलांचं मतदानाचं विभाजन होऊ नये म्हणून त्या ठिकाणी विखे पाटील निवडून यावं मग महायुतीचं सरकार या ठिकाणी यावं म्हणून या ठिकाणी मी त्या ठिकाणी उमेदवारी मागं घेऊन राधाकृष्ण विखे पाटलांना त्या ठिकाणी पाठिंबा देऊन चांगल्या मताने या ठिकाणी निवडून आणलेल्या आहे हिंदू एकता पक्षाचे आता स्वबळावर लढण्याचा निर्णय का घेतला आम्ही स्वबळावर आमच्याशी अजूनपर्यंत निवडणुका झाल्यापासून की कुठल्याच शिवसेना राष्ट्रवादी भाजप असतील आम्हाला कुठल्याच पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी विचारात आचारात घेतल्या नसल्यामुळे आम्ही हा निर्णय घेतलेला आहे की त्यांनी आम्हाला कुठंतरी विचारात घ्यावं नाहीतर आम्ही सोबळावू या राज्यात आम्ही निवडणुका पक्ष म्हणून निवडणुका लढवणार आहोत कारण हिंदू व्यक्त तांदूळ पक्षाला आता ए बी फॉर्म आम्हाला मिळालेला आहे म्हणून आम्ही स्वतंत्र लढणार आहोत स्वतंत्र लढल्यास महायुतीला काय फटका बसून आम्ही राज्यामध्ये शिवसेना उबाटाकडे हिंदुत्व शिल्लक राहिलेलं नाही हे महाराष्ट्र राज्यातल्या युवा जनतेला कळालेलं आहे म्हणून आम्ही स्वतंत्र या ठिकाणी हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या वतीनं स्वराज्य संस्थाच्या निवडणुका लढावून राहतो आम्हाला खात्री आहे की हिंदुत्व म्हणून आम्ही पस्तीस वर्ष या महाराष्ट्र राज्यात काम करतोय आमच्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये पदाधिकारी हिंदू म्हणून निवडून आलेशावर राहणार नाही म्हणून आम्ही सोबळाचा नारा या ठिकाणी ठेवलेला आहे आत्ताच्या परिस्थितीमध्ये दे हिंदू ही संघटना जास्त जोरात जोमात असणे खूप गरजेचे आहे कारण मुस्लिम ओटीओळ नवडणारे हे आपल्या छत्रपतींना मागास घेणारी सुविधा आहे त्यापेक्षा आपण स्वतः छत्रपतींच्या वळणावरती चाललेलं कधीही आपल्याला श्रेष्ठ ठरलं जाईल त्यामुळं हिंदू म्हणून आणि हिंदू संघटना म्हणून आम्ही स्वबळावरच लढण्याची ताकद ठेवणार आहे काही ठिकाणी जर युती करण्याचा समजा त्या ठिकाणी आग्रह जर धरला एखाद्या जिल्ह्यात किंवा इतर स्वराज्य ठिकाणी तर काय आपला निर्णय राहील हा निर्णय आमचा सर्वस्वी राष्ट्रीय अध्यक्षांवरती राहील हिंदू एक्त आंदोलन पक्षाने विधानसभा निवडणुकीत कारण लोकसभा निवडणुकीत चारशेच्या पार जाणारी भाजप जाऊ शकली नाही आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजपची अनेक सीटं मुस्लिम मुद्द्यावर जिंकून आली त्यावेळी हिंदू एकता आंदोलन पक्षाने हा विचार केला का हिंदू मतांची फूट नको म्हणून पूर्णतवा भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी आणि शिवसेनेचं जे सरकार आज जे स सत्तेवर आलेलं आहे पूर्ण भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीला हिंदू एकता आंदोलन पक्षाने आपले स्वतःचे उमेदवार आमचे प्रदेशाध्यक्ष अनेक ठिकाणच्या उमेदवारांचे श्रीरामपूरचे अध्यक्ष नाशिक असे माघार घेऊन त्या ठिकाणी त्यांना पूर्ण सहकार्य केले तर पुढचं काय पाऊल रिमार पुढचं आमचं पाऊल असं राहील आम्ही भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीला बंद कर भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीला वेळोवेळी पाठिंबा दिलेला आहे वेळोवेळी त्यांच्या मदत केलेली आहे परंतु आजपर्यंत त्यांनी आमच्या हिंदू एकता आंदोलन पक्षाचा कुठेही विचार केलेला नाही ना, कुठल्याही के ना, कार्यकर्त्याला कुठलंही सन्मानाचं पद म्हणजे आर्थिक विकास महामंडळ असो किंवा विधान परिषदेचे आमदार की असं कुठंही आमचा विचार केलेला नसल्यामुळं आम्ही येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका असतील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका त्यांनी आम्हाला जर जागा सोडल्या नाही तर आम्ही त्यांच्या विरोधात लढणार